मंदिर समितीच्या परिवार देवतांमधील अंबाबाई पटांगणातील श्री अंबाबाई मातेच्या मंदिरात आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवानिमित्त भाविकांची दर्शनासाठी मोठी रांग लागलेली दिसत आहे. पंढरीतील पुरातन असलेल्या श्री अंबाबाई मंदिरामध्ये नवरात्र उत्सवास मोठ्या उत्साहात सुरुवात झालेली आहे. आजपासून पौर्णिमेपर्यंत मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. मंदिर समितीच्या सदस्या शकुंतला नडगिरे व मंदिरातील पुजारी यांनी पत्रकारांशी बोलताना मंदिरातील नित्यक्रमांची माहिती दिली. यावेळी सदस्या शकुंतला नडगिरे काय म्हणाल्या ते पहा.
आज शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. जसं आई तुळजाभवानी मातेचं जसं नवरात्र बसतं, त्याचप्रमाणे आपल्या पंढरपूरमध्ये सुद्धा या अंबाबाईला तितकाच मान आहे. जशी तुळजापूरची अंबाबाई तशी आपल्या पंढरपूरची ही डगरीवरची अंबाबाई अशी प्रसिद्ध आहे. या अंबाबाईचा आज सकाळी अभिषेक 6ला असतो. 6 ते 6:30पर्यंत जेवढे अभिषेक सकाळी येतात तेवढे आपण अभिषेक करतो आणि नंतर आपला 10 वाजता पोशाख असतो देवीला आणि नंतर संध्याकाळी आपली आरती असते. त्या आरतीच्या वेळेस जे मानकरी आहेत देवीचे त्यांना तो मान दिला जातो.
पुढचे 10 ते पौर्णिमेपर्यंत आपला हा.
आज नवरात्र बसल्या, आजपासून 10 दिवस हे नवरात्राचा उत्सव आहे आणि या उत्सवामध्ये अनेक भक्त या ठिकाणी येत असतात आणि दर्शनाचा लाभ घेत असतात. त्यासाठी दर्शनाची पण आपण व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे.